कल्याण लोकसभा मतदारसंघातले शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा शानदार शुभारंभ सोहळा आज ठाण्यात पार पडला. यंदा खासदार क्रीडा संग्रामचे दुसरे वर्ष आहे. येत्या पंधरा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, कळवा, खारेगाव, डोंबिवली, ठाणे, मुंब्रा येथे हा महोत्सव होणार असून यात एक लाख खेळाडू सहभागी होतील. या शुभारंभ सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, भारताचे माजी क्रिकेटपटू व खासदार हरभजन सिंग आणि विविध क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
अम, मैं यहाँ पे आज मौजूद हूँ क्योंकि अ, श्रीकांत भाई ने मुझे बताया कि ये इतना बड़ा आयोजन कर रहे हैं स्पोर्ट्स के लिए। पिछले साल तीस हज़ार बच्चे खेले थे यहाँ पे और अब एक लाख बच्चे खेलेंगे। तो बीइंग ए स्पोर्ट्समैन मेरे लिए इससे बड़ी खुशखबरी कोई हो नहीं सकती है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चे ग्राउंड में आए, मैदानों में आए, खेलें। और अ, जो भाई ने बात करी है कि अ, मैदान पे जो आप खेलते हो तो उससे आपके करियर बनते हैं और जो आप मोबाइल पे खेलते हो उससे आंखें ख़राब होती हैं या सेहत ख़राब होती है। तो अगर हमारा यूथ तंदुरुस्त रहेगा तो देश तभी आगे बढ़ेगा। और मुझे लगता है कि स्पोर्ट्स जो है वो बच्चों के साथ साथ हर किसी को खेलनी चाहिए और ये बड़ा प्लेटफॉर्म है। प्लेटफॉर्म देना जो है वो अ, बहुत बड़ा काम होता है जो इन्होंने अभी प्रोवाइड करवाया और साथ ही साथ इंश्योरेंस भी कर रहे हैं, साथ ही साथ उनको इंसेंटिव्स भी मिल रहे हैं बच्चों को। तो अ, इससे बड़ी बात हो नहीं सकती है कि स्पोर्ट्स आगे बढ़ेगा तो देश आगे बढ़ेगा और स्वस्थ देश रहेगा तो देश आगे बढ़ेगा। मेरे लिए ये स्पोर्ट्स का जो हम दिन मना रहे हैं ये बहुत खुशी वाला दिन है और मैं चाहूँगा कि ऐसे और लोग आगे आएँ जो स्पोर्ट्स को बढ़ावा दें, वो चाहे महाराष्ट्र के हों, चाहे फिर वो पंजाब के हों या हरियाणा के हों, क्योंकि अ, हिंदुस्तान अ, ने क्रिकेट कब खेलनी शुरू करी थी? ये तो हमारी गेम भी नहीं थी ना, ये तो गेम अ, वहाँ की थी, अंग्रेज़ों की गेम थी। और उसमें अगर हिंदुस्तानी आज नंबर वन पे बैठे हैं तो हिंदुस्तान की ताकत पहचानिए कि हिंदुस्तान में कितनी प्रतिभा है। तो इतनी ताकत है हमारे यूथ में, हमारे अ, खून में, हम हम पता है कि हम क्या अचीव कर सकते हैं। हमारे यूथ में वो एबिलिटी है कि हम नंबर वन बन सकते हैं हर क्षेत्र में।
खूप अ, धन्यवाद व्यक्त करतो इथे मी. आज आपण नॅशनल स्पोर्ट्स डे या निमित्ताने खासदार क्रीडा क्रीडा संग्राम याचा सीझन टू याचा लॉन्चिंग आज आपण या ठिकाणी करतोय. आज या कार्यक्रमाला खास करून क्रिकेट आयकन हरभजन सिंगजी खास करून उपस्थित राहिले. त्यांचा देखील मी इकडे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून या खासदार क्रीडा संग्राम सीझन टूच्या लॉन्चिंग इव्हेंटला आपला वेळ दिला.
गेल्या वर्षापासून हा खासदार क्रीडा संग्राम आम्ही सुरू केला. गेल्या वर्षी तीस हजार पार्टिसिपंट्स या खासदार क्रीडा संग्राममध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. ह्या वर्षी आमचं टार्गेट आहे एक लाख. आणि यावर्षी खास काय, यावर्षी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांसद खेल महोत्सव याचा आयोजनाची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि आजपासून त्या घोषणाचं मूर्त स्वरूपामध्ये सुरुवात आज आपण या कार्यक्रमानिमित्त करतोय. ह्या वर्षी जास्तीत जास्त खेळाडू हे या क्रीडा संग्रामामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आज माझ्याबरोबर श्रीकांत वाड सर देखील आहेत, जे बॅडमिंटन ठाण्याच्या बॅडमिंटनमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचबरोबर सगळे लोकप्रतिनिधी देखील आहेत. आमच्या या खासदार क्रीडा संग्राममध्ये शहरामधील विविध स्पोर्ट्स असोसिएशन यांचा मेजरली सहभाग असतो. त्या स्पोर्ट्स असोसिएशनचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या वर्षी त्यांच्याच जबाबदारी म्हणजे त्यांच्याच पूर्ण नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम आम्ही केला होता. यावर्षी देखील त्यांच्या सगळ्यांच्या नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम होणार आहे.